नांदेड जिल्ह्यातल्या माहूर तालुक्यामध्ये ग्रामपंचायत निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तींनी निवडणूक खर्च सादर करण्यात कसूर केल्याने माहूर तालुक्यातील बहुतांश व्यक्तींना जिल्हाधिकारी यांनी पाच वर्षाकरिता ग्रामपंचायत सदस्य राहण्यास किंवा निवडणूक लढविण्याकरिता अनर्ह ठरविल्याने वाई बाजार येथील विद्यमान ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर या कार्यवाहीचा बडगा पडणार असल्याच्या चर्चेला ऊत आलेला आहे. या अफवांनी वाई बाजारचेच नव्हे तर संपूर्ण माहूर तालुक्याचे राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये माहूर तालुक्यातील चोवीस ग्रामपंचायतची निवडणूक पार पडली होती. निवडणूक खर्च सादर करण्यात कसूर करणाऱ्या एकोणवीस ग्रामपंचायतमधील निवडून आलेले, माघार घेणारे व पराभूत झालेले अशा एकशे चौतीस जणांवर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम चौदा ब एक नुसार जिल्हाधिकाऱ्यांकडून अपात्रतेची कार्यवाही झाली. यामध्ये वाई बाजारचे सर्वाधिक सव्वीस दोषी आढळले. त्यामध्ये एक नवनिर्वाचित सदस्य कारवाईच्या फेऱ्यामध्ये अडकला. तेव्हापासून तालुक्यात अफवांना उधाण आले आहे. अफवांचे केंद्रबिंदू वाई बाजार ठरले. प्रशासनाकडून होणाऱ्या कार्यवाहीचा फार पाठ पडला, परंतु वाई बाजारच्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्याविरुद्ध खाजगी तक्रारीचे एक प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांकडे न्यायप्रविष्ट आहे. यामध्ये या विवादाबाबत दोन्ही बाजूंचे म्हणणे जाणून घेण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी दोन्ही पक्षकारांना त्यांच्यापुढे हजर होण्याच्या नोटीस दिल्या होत्या. या सबब चर्चेला ऊत येण्यास ही बाब पुरेशी ठरली. तेव्हापासून विद्यमान सरपंच तथा सदस्यांवर अपात्रतेची कार्यवाही होऊन नव्याने निवडणूक होणार अशा अफवा उठलेल्या आहेत. खरे तर हे प्रकरण निकाली निघण्यात बराच काळ लोटू शकतो. निकालानंतर पक्षकारांना विभागीय आयुक्त औरंगाबाद तथा राज्य निवडणूक आयोगाकडे अपील करण्याची मुभा आहे. न्यायदानाच्या कामामध्ये बराच विलंब होतो, तेव्हा तुर्तास तरी काही फेरबदल होण्याच्या आत तेव्हा तुर्तास तरी काही फेरबदल होण्याच्या आशा धूसर दिसत आहेत. अपात्रतेची कार्यवाही होऊन निवडणूक लागणार या गावकट्ट्यावरच्या चिलमी गप्पा असल्याचे जाणकारांचे मत आहे. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.